घोडेगाव प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकोणऐंशी, दोनशे शहाण्णव, तीनशे एकवीस अब्लिक दोन या कलमाअंतर्गत नुकताच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे नऊच्या दरम्यान शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोनावळे या ठिकाणी प्रदीप देसाई हे भेटीसाठी गेले होते. त्यावेळी मुख्याध्यापक आणि बाकी इतर शिक्षकही उपस्थित होते. प्रार्थना झाल्यानंतर त्यांनी सर्वांना मुख्याध्यापक केबिनमध्ये बोलवून घेतले आणि त्या ठिकाणी अश्लील भाषेमध्ये समक्ष महिला कर्मचारी असताना बोलले. सर्वांना आपापल्या वर्गात जाण्यासाठी सांगितले आणि वर्ग चेक करण्याच्या बहाण्याने तक्रारदार शिक्षिकेच्या वर्गापर्यंत जाऊन अश्लील व घाणेरड्या नजरेने पाहिले. अशी तक्रार देसाई यांच्या विरुद्ध आज जुन्नर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली. एवढ्यावरच न थांबता तक्रारदार शिक्षिकेला तुझे पती इथेच काम करत आहेत का असे विचारत त्यांचे नाव घेऊन आपल्या अधिकाराचा गैरवापर करून त्रास देण्यास सुरुवात केली. काही दिवसांनी तक्रारदार महिलेच्या पतीला निलंबित करण्यात आले व थोड्या दिवसांनी पुन्हा कामावर घेऊन शासकीय आश्रमशाळा झाई, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या ठिकाणी दूरवर त्यांची बदली करण्यात आली. तक्रारदार शिक्षिकेच्या पतीने न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडली व केलेली कारवाई ही चुकीची आहे हे सिद्ध केले आणि पुन्हा सोनावळे या ठिकाणी शाळेत ते दाखल झाले. अशा अनेक तक्रारींचा पाढा वाचत आज घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकोणऐंशी, दोनशे शहाण्णव, तीनशे एकावन्न दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.